पराभवानं जर सुजय आता कुठेतरी लढण्याची त्यांनी तयारी दर्शवली दर्शवले तसं वक्तव्य केलाय उभे राहिले तर काय त्याचा परिणाम लाडकं लेकरू येते मग त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे या मताचा मी आहे पक्षानं नाहीतरी पालकांना पुरवला पाहिजे तो लेकराचा छंद आहे आणि दोन ठिकाणी म्हटले ते वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळेस दोन्ही ठिकाणी उभा करू शकत राहू शकतं पण पालकाचा छंद तर पुरा होईल असं कि डॉक्टर सुजय स्वतंत्र निर्णय घ्यायला त्यांची अ त्यात मला वाटतं सक्षम आहे तर मग शेवटी त्यांनी काय म्हणत विचार केला असेल माझी काही त्यांची चर्चा नाही आहे पण मला वाटतं जो काही त्यांचा निर्णय असेल तो योग्य असला पाहिजे संगमने देखील भाजप कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की त्यांनी संगमनेरतून निवडणूक लढवावी या संदर्भात काय कार्यकर्त्यांच्या कार्यकर्ते आता काय झाले दुर्दैवानं एक जो हुकुमशाही तालुक्यात तयार झालेला आहे आणि तालुका पूर्ण उद्ध्वस्त केलेला आहे त्यांनी ठराविक लोकांचा विकास झालेला आहे तालुक्याचा काय झालेलं आहे त्यामुळे लोकां लोकांची भावना अतिशय तीव्र आहे की आम्हाला एक नवा चेहरा दिला पाहिजे आणि त्या भावना आज या सभेतून व्यक्त झाल्या असं मला सांगण्यात आलं कारण मला याला उशीर झाला मग लोक भावनेचा काय विचार आदर का करायचा छोट्या हे सगळं पक्ष श्रेष्ठीच्या गाण्यावर घालू लागतं आपल्या घरू श्रेष्ठी निर्णय करतील आपण असं म्हटलंय की हे मोठ्या घरचं लेकरू आहे त्याचा छंद पुरवलाच पाहिजे दोन्ही ठिकाणी उभं करा आणि नाही म्हटलं नाही पक्षाने पुरवला तर पालकांनी त्याचा छंद पुरवावा आमच्या मुलाचा किती छंद पुरवायचा काय करायचं हे बाळासाहेब मला शिकवण्याची गरज नाही आहे आता आपलं सगळं घरदार म्हणजे आपण उतरवलंच आहे ना राजकारण तुमच्या घरातली मुलं उतरवले तुमच्या घरातल्या मुलांचा मुलींचा छंद पुरवला चालतो की तर दुसऱ्या मुलाची काय काळजी करतो त्यांचं म्हणणं की की दहशतीचं राजकारण फार वेळ चालणार नाही ते ना। सांगतो मी संगमनेरमध्ये दहशतीचं राजकारण फार वेळ चालणार नाही हे <laughs> पण सांगणार